नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजचे आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी या ठिकाणी अवकालेले सहा हजार चारशे अडुसष्ट क्विंटल, जास्तीत दर पंधराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कल्याण या ठिकाणी अवकालेले तीन क्विंटल, जास्तीत दर पंधराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे एक नंबर कांदा. बघा कल्याण येथे जात आहे दोन नंबरचा कांदा, जास्तीचा दर आहे तेराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बाराशे रुपये क्विंटल. बघा तसं पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड या ठिकाणी आवक आलेले सात हजार एकशे चाळीस क्विंटल, जास्तीत दर चौदाशे एकावन्न रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा.